नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचं ट्रेडिंग सेशन परत एकदा मार्केटच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं राहिलेलं आहे. आज परत मार्केटमध्ये एक चांगलं गॅप अप ओपनिंग मिळालं आणि सर्वात महत्त्वाचं आज जे गॅप अप ओपनिंग मिळालं, या गॅप अप ओपनिंग नंतर nifty इंडेक्स असेल, त्याचबरोबर सेन्सेक्स असेल, सर्वात महत्त्वाचं आजच्या ट्रेडिंग सेशनला मार्केटमध्ये ज्या सेक्टरनं लिडरशिप घेतली, खरं तर कालच्या ट्रेडिंग सेशनपासूनच त्या लिडरशिपला डेव्हलपमेंटला सुरुवात झाली. I T sector काल देखील धुवाधार तेजी I T सेक्टरमध्ये होती, आज देखील I T सेक्टरमध्ये धुवाधार तेजी आहे. सेक्टर रोटेशनमध्ये जर बघायचं झालं तर पीयूसी स्टॉक्स जे आहेत ते बँकिंग स्टॉकमध्ये आज जबरदस्त रॅली आहे. त्याचबरोबर आज बऱ्याच दिवसानंतर मिडकॅप स्टॉकमध्ये देखील आपल्याला रॅली येताना तुम्हाला दिसून आली आहे. त्याचबरोबर I T सेक्टरचा जर विचार केला ना तर ओ एफ एस एस असेल, टाटा टेक्नॉलॉजी असेल, टाटा इलेक्झी असेल, या स्टॉकमध्ये जबरदस्त तेजी आजच्या ट्रेडिंग सेशनला दिसून आली आहे. पण मित्रांनो, ॲज अ ऑप्शन बायर म्हणून ज्यावेळेला आपण मार्केटचा विचार करतो, मार्केटचा अनालिसिस करतो, त्यावेळेला आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत ते विचारात घेणं खूप गरजेचं आहे. आज जरी मार्केट गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपनिंग नंतर मार्केटमध्ये हा गॅप अप जरी सस्टेन झाला असला तरी देखील आज देखील मित्रांनो मार्केटमध्ये परत पाठीमागची रीग ओढण्यात आलेली आहे. मार्केट सकाळी ओपन झाल्यानंतर थोडंफार हायर साईडला गेलं, पण सकाळपासून मार्केटमध्ये थोडाफार डाऊन ट्रेंड जो आहे तो दिसून आलाय. म्हणजे मार्केट हायर साईडला हलकं होताना दिसून आलंय. त्यामध्ये nifty असेल, सेन्सेक्स असेल, दोन्ही इंडेक्समध्ये सेलिंग आले. nifty इंडेक्स एक वेळेला जवळपास पंचवीस हजाराच्या वरती देखील जाण्याचा प्रयत्न करत होता, पण तो वरती काय सस्टेन झालेला नाही. मित्रांनो, मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे टेक्निकली जर मार्केटला तुम्ही ऑब्झर्व केलं तर टेक्निकली nifty इंडेक्स असेल, सेन्सेक्स असेल, हे सर्व इंडेक्स जे आहेत ते सर्व मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती ट्रेड करत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आज ज्या पद्धतीनं मार्केट गॅप अप ओपन होऊन मार्केट हायर साईडला सस्टेन झालंय, यानुसार माझ्यासाठी एक पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट आज मार्केटमध्ये होऊ शकते, ते म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल कॅश मार्केटमधलं बाईंग. मित्रांनो, कालच्या ट्रेडिंग सेशनला जवळपास दोन हजार पन्नास कोटी रुपयांचा एफ आयचं कॅश मार्केटमध्ये बाईंग झालेलं तुम्हाला दिसून येते. आणि मला वाटतं की आज परत मार्केटमध्ये त्यांचं सेलिंग जरी नाही आलं, थोडंफार डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनं बाईंग केलं, थोडंफार फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनं बाईंग केलं, तर डेफिनेटली आजचं ट्रेडिंग सेशन देखील तुम्हाला एफ आयच्या डेटामध्ये पॉझिटिव्ह येताना दिसून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, मार्केटचा जर विचार केला तर इंडेक्समध्ये जी मोमेंटम झाला आज तो खूप महत्वाचा आहे. आज nifty इंडेक्सला सर्वात जास्त हायर साईडला नेण्यामध्ये I T स्टॉकचा रोल होता. त्यामध्ये टी सी एस असेल, एच सी एल टेक असेल, त्याचबरोबर विप्रो असेल, या स्टॉकमध्ये आजच्या ट्रेडिंग सेशनला जबरदस्त अशी तेजी येताना तुम्हाला दिसून आले. मित्रांनो, nifty इंडेक्समध्ये जवळपास शंभर अंकांची आज जी रॅली आली यामध्ये जवळपास पस्तीस स्टॉकनं पॉझिटिव्ह कॉन्ट्रीब्युशन दिलं. जवळपास जवळपास पंधरा स्टॉक जे आहेत ते आजच्या ट्रेडिंग सेशनला रेडमध्ये गेले. मार्केटमध्ये डाऊन साईडला प्रेशर क्रिएट करण्याचं काम आज जर कोणी केलं असेल तर एम एन एम असेल, मारुती असेल, ऑटोमोबाईल स्टॉकचा रोल जो आहे तो आजच्या ट्रेडिंग सेशनला तुम्हाला ॲज अ कम्पॅरेटिव्हली जास्त असल्याला दिसून येते. त्याचबरोबर सेक्टर रोटेशनचा जर आज स्टडी केला तुम्हाला तर सेक्टरमध्ये I T इंडेक्समध्ये जोरदार तेजी जी आहे ते आज आपल्याला येताना दिसून आले. जवळपास दोन टक्क्यापेक्षा जास्त रॅली आहे.
त्याचबरोबर पब्लिक सेक्टरमधल्या बँक्समध्ये देखील चांगली रॅली आहे. nifty मिडकॅप इंडेक्समध्ये चांगली रॅली आहे. रियालिटी सेक्टरमध्ये देखील आज एक चांगली तेजी आली. एनर्जी स्टॉकमध्ये देखील आज एक चांगली रॅली येताना दिसून आली. एफ एम सी जी असेल, फिनान्शियल सर्व्हिस, म्हणजे फक्त दोनच इंडेक्स आहेत आज, एक आहे ऑटोमोबाईल इंडेक्स आणि दुसरा सिमेंट. हे दोन इंडेक्स जर सोडलं तर ओव्हरऑल मार्केटमध्ये जे आहे ते आज तुम्हाला जबरदस्त तेजी येताना दिसून आले. मित्रांनो, आज जी मार्केटमध्ये जबरदस्त तेजी येताना दिसून आली तुम्हाला, या तेजीच्या पाठीमागची काही कारणं तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण का तुम्हाला माहितच आहे, पाठीमागच्या काही दिवसापासून इंडिया आणि अमेरिकेच्या दरम्यान काही वाद सुरू आहेत टॅरिफ्सच्या संदर्भात आणि या टॅरिफ्सच्या फ्रंटवरती थोड्याफार पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट होण्याची शक्यता आहे अशा न्यूज येत आहेत. त्याचमुळे दोन दिवसापासून I T सेक्टरमध्ये जे आहे ती एक चांगली रॅली तुम्हाला बघायला येताना दिसून आले. त्याचबरोबर मित्रांनो, मार्केटसाठी एक इम्पॉर्टंट इनसाइड न्यूज अशी आहे की या आठवड्यामध्ये number of I P Os open झाले. येणाऱ्या आठवड्यात अजून काही खूप चांगले I P O मार्केटमध्ये येणार आहेत. ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून तुम्हाला मार्केटमध्ये काय डेटा बघणं गरजेचं आहे, कशा पद्धतीनं मार्केटकडे बघणं गरजेचं आहे, हे खूप महत्वाचं आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, मार्केटमध्ये जे रिटेलर आहेत, ह्या रिटेलरचं मार्केटमधलं जे पार्टिसिपेशन आहे हे खूप जबरदस्त असल्याला दिसून येते. आज जे जवळपास पाच I P O आजच्या ट्रेडिंग सेशनला मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी ओपन झाले. मित्रांनो, फक्त चार तासामध्ये जवळपास दोन हजार सातशे कोटी रुपयांची बोली जी आहे या पाच I P ओला रिटेलरद्वारे लावण्यात आली. म्हणजे मित्रांनो, मार्केटमध्ये आजही रिटेलरच्या मनामध्ये I P O मार्केटच्या संदर्भात किती मोठी क्रेज आहे हा डेटा इंडिकेट करतोय. मित्रांनो, चार तासामध्ये जर सत्तावीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट होत असेल तर नक्कीच ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. यावरून गुंतवणूकदारांची मार्केटमधली भूक खूप मोठी आहे आणि इन्व्हेस्टरचा मार्केटवरती विश्वास आहे, म्हणूनच इतकी मोठी इन्व्हेस्टमेंट जी आहे ते मार्केटमध्ये होत असलेली दिसून येते. मित्रांनो, त्यामध्ये अर्बन कंपनीचा जर विचार केला तर मित्रांनो दुपारपर्यंत हा I P O जवळपास टू टाइम सबस्क्राईब झाला. देव ॲक्सिलेटरचा ऑप्शन हा देखील I P O जो आहे जवळपास साडेतीन पट तुम्हाला सबस्क्राईब होताना दिसून आला. मित्रांनो, आता बघा, मार्केटमध्ये ज्यावेळेला तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचा विचार करता, या लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचा विचार करत असताना मार्केटमध्ये कशा पद्धतीच्या डेव्हलपमेंट होत आहेत, मार्केटमध्ये कशा पद्धतीच्या न्यूज आहेत हे देखील तुम्हाला बघणं खूप गरजेचं आहे. कारण मार्केटमध्ये जर वेल्थ क्रिएट करायचं असेल तर ही वेल्थ एका रात्रीत क्रिएट होत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. स्टॉक मार्केटमध्ये जर वेल्थ क्रिएट करायचं असेल तर तुम्हाला step by step step by step मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करावं लागेल, डिसिप्लिन ठेवावं लागेल आणि ज्यावेळेला डिसिप्लिननं मार्केटला टाइम देतं ना त्यावेळेला डेफिनेटली मार्केटमध्ये तुमची वेल्थ क्रिएट होते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मित्रांनो, आता I P O market जे आहे ते गरम होताना तुम्हाला दिसून आले आणि इव्हन आता येणाऱ्या दिवसात जे I P O येणार आहेत, जे I P O पाईपलाईनमध्ये आहेत त्याची साईज जर बघितली ना तर जवळपास दोन पॉईंट आठ लाख कोटी रुपये किमतीचे I P O येत आहेत. म्हणजे मार्केटमधून वेगवेगळ्या कंपन्यांना जवळपास तीन लाख कोटीचा फंड रेज करायचा आहे. आणि मित्रांनो, हा डेटा जो आहे, हा आकडा जो आहे तो काय सांगतोय, भारताच्या मार्केटमध्ये आजही इन्व्हेस्टरचा विश्वास आहे, त्याचमुळे कंपन्या मार्केटमध्ये फंड रेझिंग करत आहेत.
विशेषतः हा फंड रेझिंगचा जर तुम्ही डेटाचा बारकाईने स्टडी केला तर मार्केटवरती विश्वास ठेवणाऱ्या इन्व्हेस्टरची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि हे इन्व्हेस्टर जे आहेत ना हे टायर टू मधून येत आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे ग्रामीण भागामध्ये शेअर मार्केटचं प्रचंड मोठ्या प्रमाणात आज क्रेज वाढत असताना दिसून येत आहे. मित्रांनो बघा, एका बाजूला I P O मार्केटमध्ये जवळपास तीन लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट होणार आहे, इतका फंड रेज केला जाणार आहे. तीन लाख कोटीचा मार्केटसाठी जर बोली लावणार असाल रिटेलर तर नक्कीच मित्रांनो ही बोली तीन लाख कोटीची असणार नाही, तर जवळपास सहा ते सात लाख कोटीची देखील असू शकते. यावरून मार्केटमध्ये डिमांड किती आहे हे लक्षात येतं. आता दुसऱ्या बाजूला एस I पीचा जर डेटा बघितला तर एका बाजूला एस I P मध्ये देखील खूप मोठी क्रेज असलेली तुम्हाला दिसून येते आणि दुसऱ्या बाजूला बघितलं तर I P O मध्ये देखील खूप मोठी क्रेज येताना तुम्हाला दिसून आले. मी जे तुम्हाला म्हटलं की बाबा दोन पॉईंट ऐंशी लाख कोटीचे जे I P O येत आहेत त्यामध्ये टाटा कॅपिटल सारखं मोठं नाव आहे, एल जी इंडिया सारखं एक मोठा ब्रँड आहे, त्याचबरोबर N S E national stock एक्सचेंजचा देखील I P O येतोय, त्याची देखील प्रोसेस ऑलमोस्ट फायनल टप्प्यामध्ये आलेली आहे. हिरो फायनान्सचा देखील I P O येतोय. म्हणजे जे नावं आहेत ना ते खूप मोठे आहेत आणि क्रेजी आहेत. मग मला सांगा, टाटा कॅपिटलचा I P O आला तर रिटेलर ह्या I P O वरती तुटून पडणार आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. एल जी इंडियावरती विश्वास असणारा खूप मोठा वर्ग आज ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये देखील आहे. नॅशनल स्टॉक एक्सचेंज तर मार्केटमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहित आहे आणि प्रत्येक व्यक्तीला वाटणार आहे की बाबा बॉम्बे स्टॉक एक्सचेंज ज्या पद्धतीचं मल्टीबॅगर रिटर्न्स पाठीमागच्या चार ते पाच वर्षामध्ये डिलिव्हर केले, सेम तसेच रिटर्न एनएसईच्या स्टॉकमध्ये देखील येऊ शकतात. त्यामुळे तिकडे देखील इन्व्हेस्टरचा प्रचंड मोठा ओढा असणार आहे. त्याचबरोबर अजून काही प्लॅटफॉर्म आहेत जे खूप पॉप्युलर आहेत आणि तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या पॉकेटमध्ये हे प्लॅटफॉर्म आहेत. त्यामध्ये ग्रो असेल, फोनपे असेल, मिशो असेल, त्याचबरोबर we work India असेल, या कंपन्या देखील मित्रांनो येणाऱ्या दिवसात मार्केटमध्ये I P O घेऊन येत आहेत. आणि हे जे प्रचंड मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये I P O येत आहेत ना, हे नक्कीच मित्रांनो मार्केटची दशा आणि दिशा येणाऱ्या दिवसात बदलणार आहेत. दुसऱ्या बाजूला जुलै महिन्याचा जर डेटा बघितला तर जवळपास अठ्ठावीस हजार चारशे चौसष्ट कोटी रुपयांची एस I P सुरू आहे. मित्रांनो अठ्ठावीस हजार कोटीची एस I P retailer करतोय हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि हा आकडा पुढील काही महिन्यामध्ये आपल्याला तीस हजार कोटीपर्यंत जाणं अपेक्षित आहे. म्हणजे ही जी एस I पीची अमाऊंट मार्केटमध्ये येते ना, ही मार्केटला लिक्विडिटी प्रोव्हाइड करते आणि मार्केटला हायर साईडला घेऊन जाण्यासाठी मदत करते. मित्रांनो पुढल्या दोन वर्षामध्ये nifty इंडेक्स असेल, बँक nifty इंडेक्स असेल, सेन्सेक्स असेल, हे डबल होणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. असं काही रिपोर्ट जे आहेत ते ऑलरेडी काही ब्रोकरेज हाऊसनी, काही ग्लोबल ब्रोकरेज हाऊसनी दिलेले आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर एस I P अकाउंटचा जर विचार केला तर ते देखील नऊ कोटीवरती जाऊन पोहोचलेत. म्हणजे ज्या प्रमाणात डीमॅट अकाउंट ओपन होत आहेत त्याच प्रमाणात एस I पीचे अकाउंट देखील ओपन होत आहेत. एस I P मध्ये इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या इन्व्हेस्टरची संख्या देखील प्रचंड मोठी वाढत असलेली दिसून येते. आणि दुसऱ्या बाजूला म्युच्युअल फंड इंडस्ट्रीची साईज जर बघितली, असेट अंडर मॅनेजमेंट जर बघितलं तर ते चौऱ्याहत्तर पॉईंट चार लाख कोटी रुपयाला जाऊन पोहोचलेलं दिसून येते. म्हणजे तुम्हाला लॉंग टर्म मध्ये वेल्थ क्रिएट करायचं असेल, कन्सिस्टन्सी ठेवणं गरजेचं आहे, डिसिप्लिन ठेवणं गरजेचं आहे, त्यासाठी एस आय पी बेस्ट आहे. तुम्हाला स्पेक्युलेशन करायचं असेल, इन्व्हेस्टमेंट करून आठ दिवसात पंधरा दिवसात मार्केटमधून रिटर्न काढायचं असेल, जो काय मार्केटचे रिटर्न मिळतात त्यानुसार, तर I P O तुम्हाला या ठिकाणी स्पेक्युलेशनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. आणि त्याचमुळे मला वाटतं की येणाऱ्या दिवसामध्ये हे I P O जे आहे ते खूप मोठी संधी ह्या इन्व्हेस्टरला घेऊन येताना तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर जिओचा देखील I P O येणार आहे, तो देखील जवळपास बावन्न हजार कोटी रुपयाचा I P O असेल असं म्हटलं जाते. साधारणतः दोन हजार सव्वीसच्या मिडपर्यंत हा I P O येणं अपेक्षित आहे. म्हणजे मित्रांनो, मार्केटमध्ये नंबर ऑफ I P O जबरदस्त आहेत आणि खूप मोठी नावं आहेत मार्केटमध्ये या I P O साठी. त्यामुळे मला वाटतं की मार्केटमधला रिटेलरचा विश्वास जो आहे तो वाढणार आहे. त्याचबरोबर इंडियन इक्विटी मार्केटचं जे बेंचमार्क आहे ते देखील आता या ठिकाणी चेंज होताना दिसून येईल. म्हणजे ब्रॉडर मार्केटचा जर विचार केला तर इन्व्हेस्टरसाठी खूप चांगली अपॉर्च्युनिटी जी आहे ते हे मार्केट देत असलेलं तुम्हाला दिसून येते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. फायनली आजचं ट्रेडिंग सेशनचा जर तुम्ही सार बघायचं झालं तर मार्केटमध्ये बऱ्याच दिवसानंतर एक चांगली रॅली जी आहे ते येताना दिसून आले आणि ही रॅली आपल्याला अजून हायर साईडला सस्टेन होणं अपेक्षित आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. nifty इंडेक्सचा जर विचार केला तर जवळपास आज देखील एकशे दहा पॉईंट पॉझिटिव्ह क्लोज झालाय. सेन्सेक्सचा विचार केला तर तो देखील जवळपास तीनशे चव्वेचाळीस पॉईंट पॉझिटिव्ह क्लोज होताना दिसून आलाय. त्याचबरोबर I T इंडेक्समध्ये सर्वात जास्त जवळपास अडीच टक्क्याची रॅली होती. बँक nifty इंडेक्समध्ये देखील जवळपास अर्धा टक्क्यापेक्षा जास्ती रॅली आहे. म्हणजे ओव्हरऑल जर बघायचं तर मार्केटचा मूड आणि माहोल जो आहे तो या ठिकाणी पॉझिटिव्ह असल्याचं दिसून येतोय. मित्रांनो, मार्केटला जर तुम्हाला पकडायचं असेल, मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल आणि ह्या इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून तुम्हाला जर लॉंग टर्ममध्ये मोठी वेल्थ क्रिएट करायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला काही डेटा बघणं गरजेचं आहे, काही गोष्टीवरती फोकस करणं गरजेचं आहे. मित्रांनो, इक्विटीमधला म्युच्युअल फंडमध्ये जी एस आय पी सुरू आहेत ह्या खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. ऑलरेडी ऑगस्ट महिन्याचा डेटा जो आहे तो रिलीज झालाय. हा जर डेटा बघितला तर तुम्हाला या ठिकाणी डेफिनेटली काही गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर होताना दिसून येतील. ऑगस्ट महिन्यामध्ये इक्विटीमधला जवळपास बावीस टक्क्याचा इन्फ्लो जो आहे तो घटलेला दिसून येतोय. तुम्ही जुलै महिन्याचा जर विचार केला तर जवळपास अडोतीस हजार दोनशे एकोणचाळीस कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट जी दोन हजार चोवीस मध्ये झाली होती. आज दोन हजार पंचवीसचा जर विचार केला तर ही इन्व्हेस्टमेंट तेहतीस हजार चारशे चौतीस कोटी रुपयांना येऊन पोहोचलेला दिसून येते. मार्केटमध्ये खूप सारे इन्व्हेस्टर जे आहेत ते फ्लेक्झी कॅप फंडामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करत असलेले तुम्हाला दिसून येतील. म्हणजे या संदर्भात बऱ्याच डेव्हलपमेंट होत आहेत. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. तुम्हाला लॉंग टर्ममध्ये वेल्थ क्रिएट करायची असेल ना तर S I P one of the best way आहे. आणि तुम्हाला एस आय पी सुरू करायचं असेल, तुम्हाला तुमचं डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल किंवा तुम्हाला शेअर मार्केटच्या संदर्भात ए टू झेड काहीही शिकायचं असेल तर प्ले स्टोअरला जावा, आपलं ॲप आहे Bazaarbull, ते इन्स्टॉल करा. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला मार्केटमध्ये टिकत असताना, तुमच्या फायनान्शियल लाईफमध्ये जगत असताना तुम्हाला प्रोटेक्शन देखील तितकंच महत्वाचं आहे. तुम्हाला तुमची वेल्थ प्रोटेक्ट करायचं असेल, तुम्हाला तुमच्या फॅमिलीला प्रोटेक्ट करायचं असेल तर हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स देखील तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता ऑलरेडी जीएसटी मध्ये खूप मोठ्या प्रमाणात सवलत देण्यात आली आहे, त्यामुळे आता जीएसटी जो आहे ते ह्या दोन्ही प्रोडक्टवरचा झिरो झालाय. त्यामुळे त्या प्रोडक्ट संदर्भात तुम्हाला जर काही माहिती लागत असेल तर नक्की मला कॉल करा, त्या संदर्भात देखील तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद, thank you.